हॅलो नमस्कार स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी कथा या युट्यूब चॅनलमध्ये कथेचं नाव आहे नव्या प्रेमाचा नवा प्रवास चला तर कथेला सुरुवात करूया मस्त ब्लॅक कॉफीचा मग हातात घेऊन स्नो फॉल न्हाळत होता बाजूलाच नव्या ही कॉफीचा आस्वाद घेत होती शेंडी बोलत होता हा कापसासारखा का पडणारा बर्फ पाहिला की मला आपण लग्नानंतर फिरायला नैनीतालला गेलो होतो ते दिवस आठवतात आकर्षक वाटली ती हिरवीगार कुरणे बर्फाच्छादित डोंगर टुमदार घर स्वच्छ निय रस्ते हेवा वाटावा अशी गाव त्यात तू स्नोफॉल बघत स्वतःला हरवून घेतलं होतं आणि मी तुला बघत तुझ्यात हरलो होतो काय सुंदर दिवस होते ना ते केव्हा तू मला म्हटले मला चांगला आठवते तेव्हा तू मला म्हटलेलं मला चांगला आठवतय शांडी मला न असं कुठेतरी राहायला आवडेल जिथे तू आणि मी आपलं छानसं लाकडी कौलारुगर बाहेर असाच बर्फ पडत असेल आणि हो घराला मोठमोठ्या काचच्या खिडक्या म्हणजे घराच्या कुठल्याही कोपऱ्यातून पाहिलं तरी बाहेर हा कापसासारखा पडणारा बर्फ हिरवीगार कुरणे बर्फाच्छादित डोंगर आणि निळेशार पाणी दिसेल पण खरं सांगू नव्या त्या नैनितालच्या हॉटेल रूमच्या वास्तुपुरुषाने तथाच तू म्हटल असावं आणि आज आपण इथे कैले कैलिफोर्नियामध्ये आपल्या घरात आहोत शँडी नव्याच्या मस्त गप्पा रंगल्या होत्या तेवढ्यात ओदस सांगत आला ए बाबा डॉक्टरांची उद्याची अपॉइंटमेंट मिळाली आहे शँडीच्या जीवात जीव पडला कितीतरी दिवस झाले होते अपॉइंटमेंट हवी म्हणून हॉलो ॲप सुरू होता पानावलेल्या डोळ्यांनी शँडीने ओझसच्या खांद्यावर हात ठेवला बे, बे आयुष्य तुम्हाला कधी मोठं होऊ देत नाही आणि जबाबदारी घेतल्यावर तुम्हाला कधी लहान होता येत नाही ओजसही शांडीच्या हातावर हात ठेवत म्हणाला ए बाबा रिलॅक्स सगळं ठीक होईल काळजी नको रे करूस मी डॉक्टर झाल्यावर इथे अमेरिकेत रेसिडेन्सी करत असतानाच असतानाचा माझा एक मित्र आहे त्याने सुचवलेत हे डॉक्टर मला खात्री आहे आपल्याला नक्कीच फायदा होईल ओजा शँडीला खात्री वजा धीर देत होता शँडीचा चेहरा मात्र तसा निष्क्रियच वाटत होता शँडीचा चेहरा मात्र तसा निष्क्रियच वाटत होता शेंडी बाहेर पडणाऱ्या बर्फाकडे बघत बोलत होता तुला माहिती आहे ओजस तुझ्या नाना आजोबांनी जेव्हा नव्याचा हात माझ्या हातात दिला तेव्हा म्हणाले माझी नव्या मनाने खूप हळवी आहे तिच्या मनातलं पटकन कोणाला सांग ना सांगत नाही खूप गंभीर आहे असं दाखवते पण आतून तशी भांबवलेलीही असते तेवढं मात्र समजून घ्याल शँडी तसाच कधी बाजूला बसलेल्या नव्याकडे तर कधी बाहेर पडणाऱ्या बर्फाकडे बघत होता नव्याचा अतिशय सौम्य सौजल चेहरा आणि पाणीदार बोलके डोळे बोलणं इतकं लागवी की शत्रूलाही आपलंसं करेल असंच म्हणायला हुशार आणि स कर्तृत्वावर आणि तेच तिने शँडीमध्ये हेरलं आणि लग्नाला होकार दिला शँडी आणि नव्याचा संसार सुरू झाला दोघांचे नवनवलाईचे गुलाबी दिवस आनंदाने सुरू होते नुकताच सुरू झालेला नवीन संसार दोघांचाच नवीन घरातला सहवास त्यांना जगाचा विचार पाडणारा होता नव्याला स्वतःच्या संसारातच सुखाचं चित्र दिसत होतं तिने ह्या संसारात भरलेले रंग सँडिला मोहून टाकणारे होते घरात छोट्या मोठ्या वस्तू घेऊन घर सजवलं गेलं कधी कधी ती एकटीच प्रसन्न चेहऱ्याने स्मित हास्य करत कौतुकाने स्वतःच्या हाताने लावलेल्या स्वतःच्या संसाराकडे बघत बसायची नव्याचे बाबा म्हटल्याप्रमाणे शंडीही आता तिचं मन वाचायला शिकला होता नव्या खूप साध्या आणि समाधानी आयुष्याचं सूत विनत होती चार प्रेमाचे नातेवाईक आणि दोन चार जिव्हाळ्याचे मित्र असा छोट असा होता लागवी स्वभावाने नभाने सगळ्यांच्याच हृदयात स्थान मिळवलं होतं पुढे या परिवाराच्या यादीत अजून एकाची भर पडली आणि ओजस नावाचं फुल सँडी नावाच्या वेळीवर फुललं दोघांसाठी ओझस म्हणजे आखोका तारा वगैरे असंच होतं नव्या तर ओजसला तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपत होती नव्याला तर ओजस नावाचा अनमोल खजिनास मिळाला होता कशात तरी रमून गेल्याशिवाय माणूस सुखी होत नाही तशी नव्या ओजसमध्ये रमली होती आणि शँडी ऑफिसचा काम आणि नुकतंच मिळालेलं प्रमोशन सुखाने यायचंच सुखाने यायचंच म्हटलं तर सगळीकडून ते वाट काढत तुमच्यापर्यंत पोहोचतच नव्याच्या चेहऱ्यावरून ही सुख त्याचं ते दाखवतच होतं शँडीला फिरायची अत्यंत आवड ओघाने फिरणं मग नव्यालाही आवडू लागलं शँडीला ऑफिसच्या कामातून डोंकवर काढता आलं की शँडी नव्या ओजस याचं त्रिकोट निघायचं भटकन तिला तेव्हाही नव्याचा कल कायम बर्फा ठिकाणी जाण्यासाठी असायचा ती बरेचदा शँडीला म्हणायची हे बर्फा परिसर पर्वत नदी पाहिले की असं वाटतं निसर्गाने जशी बर्फाची चादर पांगरली आहे आणि सगळं गोठून टाकलंय तसंच सुखही आयुष्यात गोठून राहावं नव्याला बर्फाबद्दल असणारं आकर्षण आताशा लक्षात आलं होतं शँडीच्याही ऑफिसच्या जबाबदाऱ्या वाढल्या त्या तेल... वाढल्या त्याला हवं तेव्हा नव्या आणि ओझेसाठी हजर राहणं शक्य होत नव्हतं मग शँडीने नव्याला होंडा सिटी गाडी घेऊन दिली जेणेकरून ऊन वारा पाऊस पाणी रात्री अपरात्री फोर व्हीलरमध्ये ती आणि ओजस शेपली कुठेही जाऊ शकतील ओजतचा बाराचा वाढदिवस ओझतचा बाराचा वाढदिवस तीन एज सुरू होणार होतं म्हणून नव्या शँडीला त्याचा हा वाढदिवस थाटा साजरा करायचा होता शँडीलाही संध्या कामाच्या व्यापात कोणाला जास्त भेटणं शँडीलाही सध्या कामाच्या व्यापात कोणाला जास्त भेटणं शक्य होत नव्हतं त्यानिमित्ताने छानसं गेट टुगेदर होणार होतं मग काय उत्साही नव्या लागली कामाला मग काय उत्साही नव्या लागली कामाला आयुष्यात सगळं काही बरोबर होतं हे कळण्यासाठी काहीतरी चुकीचं घडावं लागतं तर मित्रांनो तुम्हाला ही कथा कशी वाटते कथा आवडल्यास लाइक कमेंट शेअर करायला विसरू नका भेटूया पुढच्या कथेत